मंडळी, जय जवान जय किसान. महाराष्ट्रात सर्वत्र पाऊस पडतोय आणि शेतकरी एकदम सुखावलेला आहे. आपण बघू शकताय पाऊस भरपूर सगळीकडे पडलेला आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये दारामध्ये आनंदीमय वातावरण झालेलं आहे. पाऊस हा पाहिजे, परंतु आपली बैलगाडी शर्यत पावसामुळे थोडीशी थांबली गेलेली आहे. परंतु ही बैलगाडी शर्यत सोशल मीडियाच्या माध्यमातून थांबू नये म्हणून आपण गेल्या सुद्धा वर्षी पावसाळ्यात जी बैल खरोखर ज्या बैलांना इतिहास घडवला आहे अशा बैलांची माहितीपट मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. गेल्या वर्षी आपण अनेक बैलांचा माहितीपट सांगितलेला. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण आज कमेंटमध्ये सांगायचं आहे की उद्या आपण श्री गणेशा करताना कुठल्या बैलाचा माहितीपट घेऊन येऊ, हे जास्तीत जास्त ज्या कमेंट आपल्याला येतील कमेंट बॉक्समध्ये त्या बैलाचा आपण माहितीपट किंवा इतिहास घेऊन येणार आहे. इतिहास असा खरा खोटा किंवा असा लबाडीचा नाही, आपण जो बघितला आहे आजमावला आहे असा संपूर्ण इतिहास तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. आपल्या निसर्गाची नाळ यूट्यूब चॅनेलला 2,90,000 सबस्क्रायबर कंप्लीट होत आलेले आहेत. आपल्या इंस्टाग्राम पेजला 80,000 फॉलोअर्स कंप्लीट होत आलेले आहेत. आपण कोणी फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, पण कमेंट करायला विसरू नका की उद्या कुठला महादेवाचा नंदी आणि त्याचा आपण माहितीपट तुमच्यासाठी सादर करणार आहोत. आपण सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आणि मी सादर करायचं.